नमस्कार. माझ्या पत्नीचा जो विजय झाला आहे हा आमचा नसून गोरगरीब जनतेचा विजय आहे. आजपासून कोणाला वाटणार नाही की बाबा नगरसेवक हा राजा आहे. आम्ही दाखवून देऊन की नगरसेवक हा सेवक आहे. प्रत्येक प्रश्नाचा इथं समाधान असेल आणि आमच्या झोपडपट्टीतील जे रहिवासी आहेत त्यांना एक दिलासा देणारी बातमी म्हणजे त्यांचे झोपडपट्टीसाठी जे लढत आम्ही आत्तापर्यंत इथं आलो आहे त्या सर्व महिला भगिनी जे तिथे झोपडपट्टीवासी आहेत हा त्यांचा विजय आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे हा विजय सुकर झाला. प्रभाग क्रमांक 10 मधील तमाम जनतेचा हा विजय आहे आणि आमचे नेते आदरणीय शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यामुळेच हा विजय सुकर झाला. या भागात प्रत्येक कॉलनी वाईज निधी आणून 100% विकास करणार.